इधर बोलना बोलना अच्छा अच्छा इधर है इधर है इधर है इधर है इधर है नगराध्यक्ष झाले कशा पुढे वच आणि कशा पद्धतीने झाले आज नगराध्यक्ष पद झाले म्हणजे पळ हा एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार पाचां एकदा निवडून बरोबर येणार लोकांनी लोकमत दाखवून नगराध्यक्ष केले आणि ते श्रेय हा माझ्या वॉटरात म्हता आणि आता वीस वर्षा परतून परत आमच्या वाटा लेडीज रातीव झाल्या कारण हा रवले परतून लोकांनी दिले आयचे श्रेय हा वोदोळ सांगले आणि आता सांगता माझे सगळे श्रेय हा माझ्या वॉटरांना देत आणि हा नगराध्यक्ष झाले हे आता हा माझ्या या त्या निध्यान माझ्या वडान नऊ कामं केलेली असतात सात कामं माझ्या म्युन्सिपल फंडातल्या आणि दोन कामं एक पीडब्ल्यूडी आणि एक डब्ल्यू आर डी अशी म्हणून नवीन नऊ कामं केली आमच्या चार वर्षात सात महिने कंप्लीट जातात उरले फक्त चार महिने हो तिथून जे उरला पण ते बारीक सारीक काम करून सगळ्या कौन्सिलर्स लोक आणि आमदाराच्या सहकार्यात त्यांना सगळ्यांना घेतले आणि हा काम करत नमस्कार पेडण्या म्युन्सिपाल्टी आयज आमच्या चेअरपर्सन निवडून येईल असा आयज खूप बरे दिसतात जे आय चेअरपर्सन निवडून येतात बिनविरुद्ध जे आमचे सगळे जण आहे दिसतात की सगळे एक मोठे एकजुटीन काम करतात लागून जे पण आपापला टर्म असा त्या टर्मार ते सगळे जण आपण जेवण दुसऱ्याक चान्स देतात आणि त्यांचे हे बरे असं जे आयज दिसून येतात जे आयज जे सगळे टाईम टू टाइम आपल्या जेवण दुसऱ्या चान्स म्हणजे दिंचे सगळे एक एकमोटेन पुढे बी रावतले आणि जे आयज काम करता म्युन्सिपाल्टिटीन खूप बरे काम करतात जे त्याच्या वाड्यावर हा खुपशे पहिला आणि खुपशे त्याच्या म्हाका हाय फाउंडेशन स्टोन केलेले आसा आणि थोडेशे आता त्यांचे रोडची कामं उतल्यात ती बी आता पास जातली तसेच आय पेड्यात मन्सिपाल्टटीन खूपशी कामं आता चाली लागलेली असा आणि करूनही दिले असा जे आज आमच्या मन्सिपाल्टीचे गार्डन असा तसेच आमच्या म्युन्सिपाल्टीची बिल्डींग आशीच आनिक कामं आता ऑलरेडी आम्ही हाती घेतलेली असा ती बी कामं करून फार आम्ही घेतले आणि अशेच त्यांच्यानी वांगडा राहून सगळ्यांनी असेच काम करचे आणि जे आज चेॅरपर्सन असा ती धडाडीची असा आणि ती खूप बरे काम करून दाखवता आपल्या वाड्यात एम काम पुढे बी करचे थँक्यू